खरं तर Shivani Sonar ही जी आपली अभिनेत्री आहे ती मला इतक्यांदा वेगवेगळ्या मालिकांच्या रूपातून इतक्या वेगवेगळ्या भूमिकातून दिसली आहे की आता मला जवळ जाऊ का अशी भीती वाटते. काय चुकलं बोलताना तर एक देईल वगैरे, पण नाही, तशी गोड आहे ती. आणि Swarajसुद्धा आपल्यासोबत आहे, म्हणजे केदार आणि तारिणी. खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. खूप सुंदर प्रोमो पहिल्यांदा, म्हणजे मला असं झालं की कधी प्रेस कॉन्फरन्स होते आणि मी तुम्हाला सांगते की इतकं भारी आणि मालिकेत ॲक्शन पाहायला मिळतंय, म्हणजे कुठे आपण एक लेवल गाठली आहे. दुखापत झाली आहे खांद्याला. <laughs>
हो, झाली आहे. झाली आहे दुखापत, पण ठीक आहे, आता होतंय हळूहळू रिकवर सगळं.
रिकव्हर होतीये हळूहळू.
<laughs>
आणि Swaraj, तू खरं असं मला कॉपच वाटतोयस, म्हणजे तू म्हणजे फिटनेस एकदम करावं लागते आता मालिकेसाठी.
Thank you. म्हणजे मी माझ्या गाडीमध्ये डंबेल्स आणि रेझिस्टंट बँड घेऊनच फिरतोय. जिथे वेळ मिळेल तिथे मी माझी जिथे वेळ मिळेल तिथे मी माझी जिमिंग सुरू करतोय सध्या.
संसार घेऊन फिरतोय आम्ही गाड्यांमध्ये आमच्या.
असं चाललंय.
सो आत्ताही तो तेच करत होता तुम्ही यायच्या आधी, की एक मी छान दिसलो पाहिजे आणि मी असं, मी तसं, तेच चालू होतं त्याचं.
हां, इंटरव्ह्यूच्या आधी मी रूममध्ये.
झालंय, म्हणजे it's worth it की सगळं दिसून येत आहे प्रॉपर. पण आणि आता तू छान तलवारबाजी केलीस, पण हे तुला मालिकेच्या दरम्यान ना तू म्हणालीस की प्रत्येक दिवस वेगळा आहे आणि नवीन आहे. ह्या आधी मालिका केल्यास एक सोज्वळ सून म्हणा किंवा छान एक मुलगी साकारली, पण आत्ता दुर्गेचा अवतार साकारताना काय एक म्हणजे प्रोमो बघतानाच आम्हाला असं गुजबम्स आले होते. तुला काय किती भारी वाटलं?
हे बघतीयस ना तू अतिशा, हे सररियल आहे माझ्यासाठी, सिरियसली सररियल आहे. कारण मी कधीच इमॅजिन नव्हतं केलं की हे असं काहीतरी होईल. हे पोस्टर आउट झाल्यापासून सुद्धा मला लोकांचे रिस्पॉन्सेस येत आहेत की हे डेंजरस आहे, हे खूप भारी आहे. आणि टेलिव्हिजन क्षेत्रात हे करायला मिळणं आणि मला ना अख्ख्या इंडस्ट्रीमधनं मेसेजेस आलेत की हे तू करू शकतेस. म्हणजे कधी कधी असं होतं ना की आपल्याला नाही वाटत की हे आपल्याला जमेल, आणि ॲक्शन सिक्वेन्सेस करताना पण असं व्हायचं की अरे यार जमणार आहे का हे आपल्याला. पण मला सगळेजण येऊन भेटून भेटून सांगतायत की प्रोमो खूप मस्त होता आणि शिवानी कुठेतरी असं वाटलं की हा कास्टिंग खूप करेक्ट झालंय. I think ती खूप मोठी कॉम्प्लिमेंट होती. आणि युजली कसं होतं ना की तुम्ही एखादी मालिका करता आणि बाहेर जेव्हा पडता त्यावेळेस म्हणजे मला असं वाटतं की जेव्हा तुम्हाला त्या मालिकेतल्या भूमिकेतनं आवाज दिला जातो ना तेव्हा तुम्ही जिंकलेलं असतं जग. तारिणीच्या बाबतीत असं झालंय ना की प्रोमो आउट झाल्यानंतरच Tarini Tarini असं झालं. सो
फॅन्स रोडवरून तुला जर भेटले तर काय होत असेल तर तारिणी लगेच तुला जावं लागेल.
हो, सो ते खूप छान वाटतं आणि सगळ्यांना असं माझ्या आजूबाजूचे लोक अशी इन्स्पिरेशनल लागतात की वाव यार किती भारी, आणि मला त्यांच्याकडे बघून मला असं होतं, हो हे खरंच इतकं भारी वाटतंय का, हे खरंच इतकं छान दिसतंय का.
ऑडिशन नॉर्मलच झाली होती ना की उडी बिडी मारायला
नाही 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 नाही, अजिबात नाही. ऑडिशन खूप नॉर्मल झाली. लात मारली होती मी फक्त एक की कॅमेरासमोरून एक ॲक्शन काहीतरी म्हणून मग तू करून दाखव. सो मी तेवढंच केलं होतं.
सोडलं होतंस?
काही नाही, काही नाही, काही तोडलं वगैरे नव्हतं. येऊन फक्त एक लात मार बाबा आणि बोल आपली वाक्य असं एक.
त्या लातीवर रोल मिळू शकतो यार, म्हणजे उसमे बी.
<laughs> सो हा पायाने कमाल केली ती, मी नाही केली काही. सो ते तसं झालं.
किती भारी आहे. अंबरची काय कॉम्प्लिमेंट होती किंवा काय पहिला प्रोमो जेव्हा त्यांनी सरप्राईजच त्याला मिळाला असं सोशल मीडियावर, काय एक बोलतात ना पाठीवर एक थाप असते आणि एक क्रिटिसाइज करणारं कोणतरी आपल्यासोबत हवं असतं. बाकी चांगलं बोलणारे इतर लोकं असतात, पण आपली माणसं हे खरं सांगतात की हे बरोबर होतंय की नाही. त्याच्याकडनं काय
सरप्रायझिंगली खूप छान रिॲक्शन आली. नाही, ॲक्च्युली तो खरंच माझा खूप काय म्हणतात, तो खूप पर्टिक्युलर ऑडियन्स आहे. तो तो काय मी काय, मी पण त्याला खूप क्रिटिसाइज करते, तोही मला खूप क्रिटिसाइज करतो. पण तारिणीचा प्रोमो आउट झाल्यानंतर तो म्हटला, बाप रे, एकदम धतिंग शूटिंग करतेय तू. सो <laughs> पण त्याला खूप आवडला प्रोमो खूप.
तरी नको यूज करू.
त्याला अजूनही त्याचं एवढंच म्हणणं आहे की तू जे काही करशील ते सांभाळून कर, पण छान कर. सो तो खूपच घरचे सगळे खूप एक्सायटेड आहेत. आई माझी एस्पेशली, माझ्या सासूबाई खूप एक्सायटेड आहेत, कारण ॲक्शन सिक्वेन्समध्ये दिसतीये, नऊवारीत ॲक्शन सिक्वेन्स करते. So everyone is so happy. Yes.
भाऊ बोलत असेल जशी माझ्यासोबत वागत तशीच वागतेस.
<laughs> नाही त्याला, हां, ॲक्च्युली माझ्या भावाला खूप मजा आली, कारण आम्ही दोघंही मार्वल फॅन आहोत. सो त्याला असं झालं की हार्नेस लावतीये हे म्हटल्यावरच त्याला खूप मज्जा वाटली की वाव, आता हे जरा बघायला काहीतरी मजा येणार आहे असं.
स्वराजचा एक वेगळा फॅनबेस बनणार आहे, पोरींच्या कमेंट्स असणार आहेत.
बाई बाई, विचारूच नकोस. ओ my God, झाली. मला मेसेजेस येते, तो मुलगा कोण आहे ग शिवानी?
सेटिंग
हो हो हो, प्लीज प्लीज जरा सेटिंग लावून दे वगैरे. पण तो खूप छुपे रुस्तम आहे, तो काहीच सांगत नाही पटकन.
खूप क्यूट चॉकलेट बॉय अशी ही एक साईड दिसते आणि धतिंग अशी ही साईड दिसते. येस, किती भारी वाटते हा रोल.
ते मला खूप आवडतंय हे करायला, कारण अगदी वेगळं आहे. मी आधी कधीच केले नाही आहे असे स्टंट्स, नाही केले असे सीन्स पण नाही मी कधी केलेत. सो मला खूप मजा येते हे करताना. आणि ॲक्च्युली प्रोमोला इतका चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे ना ऑडियन्सकडनं की घरातल्यांना खूप आनंद झाला आहे की ॲक्शन आहे, फॅमिली ड्रामा आहे आणि हां, म्हणजे फुल पॅकेज आहे असं.
एक हीरो को और क्या ही चाहिए.
आणि हिरो वाटतोय तर ते वाटणं खूप <laughs> मला खूप भारी वाटलं ते.
तुझ्या खऱ्या आयुष्यात कोण Tarini आहे? म्हणजे आई, आजी, आत्या असं सगळं हिचं कुटुंब आहे. तुझ्या आयुष्यातल्या तारिणीबद्दल काय सांग?
माझी आई म्हणजे ती नेहमी माझ्या पाठीशी राहते, नेहमी मला सपोर्ट करते. माझे बाबा, डॅड, माझा भाऊ, हे तिघे माझे सपोर्ट सिस्टीम आहेत. ते नेहमी म्हणतात की तू कर प्रयत्न, आम्ही आहोत. सो Tarini माझी आईच आहे. <laughs>
श्री गणेशा झालाय. सो ऑल the best तुम्हाला. खूप सुंदर दिसताय वन्स अगेन, टचवूड, आणि भेटत राहू आपण. ऑल the best आणि प्रेक्षकांना अपील होऊन जाऊ दे.
11 ऑगस्टला सोमवार ते शुक्रवार रात्री 9:30 वाजता झी मराठीवर आमची मालिका येते Tarini, जे एक फुल ऑन पॅकेज आहे.
पॅकेज आहे, ॲक्शन.
सो नक्की बघा आणि आम्हाला तुमच्या कमेंट्समध्ये नक्की कळवा की काय वाटतंय, कसं वाटतंय.
येस.
स्वराजचे फॅन्स सुद्धा या.
येस.
हां, कमेंटमध्ये मला मेन्शन करा आणि तुमचे तिला सांगू नका मला.
हा, त्याला मेन्शन करा यार, त्याला मेन्शन करा.
हां, मला DM करा, चालेल. मला DM करा, मी बघेन. <laughs>
<laughs>
खूप all the best. Thank you so much.
Thank you, thank you.
Thank you, thank you.